Shiv Sena फुटेल किंवा शिवसेनेचे दोन भाग होतील असं कोणाला कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. मात्र 2022च्या जुलै महिन्यात ही बाब घडली आणि एकनाथ शिंदे यांनी 40 आमदारांचा आणि काही खासदारांचा गट घेऊन शिवसेनेचे दोन भाग केले. यानंतर कधी काळी जे शिवसेनेचे आमदार ठाकरे घराण्याला किंवा उद्धव ठाकरे यांना देवाप्रमाणे मानायचे ते नंतरच्या काळात ठाकरे घराण्यावर किंवा उद्धव ठाकरेंवर अगदी शेलक्या शब्दात टीका करायला लागले. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रभर झुंजवती प्रचार केला आणि परिणामी लोकसभा निवडणुकीमध्ये सदाशिव लोखंडे असतील, संजय मंडलिक असतील अशा शिंदे गटातल्या दिग्गज खासदारांचा पराभव झाला. आता आगामी विधानसभा निवडणुकीत देखील असे काही आमदार आहेत ज्यांच्या विरोधात उद्धव ठाकरे हे रण उठवून त्यांना पराभूत करण्याचा पुरेपूर प्रयत्न करतील. तर हे आमदार कोण आहेत, कोणत्या मतदारसंघातले आहेत, याच संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. तर या यादीत पहिल्या क्रमांकाचं नाव आहे ते म्हणजे संभाजीनगर पश्चिमचे आमदार संजय शिरसाट यांचं. आता मुळात बघायला गेलं तर संजय शिरसाटांचा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शिवसेना वाढवण्याचा सिंहाचा वाटा आहे. जिल्ह्यात त्यांची ओळख ही कडवा आणि बाळासाहेबांच्या तालमीत वाढलेला शिवसैनिक म्हणून आहे. ते शिवसेना सोडतील असं कधीही कोणाला वाटलं नव्हतं, मात्र त्यांनी शिवसेना सोडली आणि एकनाथ शिंदे यांची साथ दिली. सध्या ते शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये मुख्य प्रवक्ता म्हणून काम करतात. मधल्या काळात त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर बऱ्याच प्रमाणात टीका केली होती. आरोप केले होते की ठाकरे आमदारांना वेळ देत नव्हते, भेटत नव्हते, त्यांना शिवसैनिकांची किंमत नव्हती आणि म्हणूनच आम्ही शिवसेना सोडली. मात्र सध्याचा जर काळ पाहिला तर असं दिसतंय की उद्धव ठाकरे यांनी संजय शिरसाट यांना पराभूत करण्यासाठी कंबरच कसली आहे. म्हणजे संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट यांचे प्रतिस्पर्धी मानले जाणारे भाजपचे जे नगरसेवक आहेत राजू शिंदे, त्यांना गळाला लावण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलंय. आता राजू शिंदे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर संभाजीनगर शहरामध्ये त्यांचा मोठा दबदबा आहे. त्यांना मानणारा मोठा तरुण वर्ग संभाजीनगर शहरामध्ये आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये राजू शिंदे यांनी भाजपमध्ये बंडखोरी करत संजय शिरसाट यांच्या विरुद्ध अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यावेळी राजू शिंदे यांनी अपक्ष म्हणून 40,000पेक्षा जास्त मतं घेतली होती. मात्र MIMचे अरुण बोर्डे असतील किंवा वंचितचे संदीप शिरसाट असतील यांच्यामध्ये विभागल्या गेलेल्या मतांमुळे त्या ठिकाणी संजय शिरसाट यांचा विजय झाला आणि राजू शिंदे यांचा पराभव झाला होता. आता वर्तमानातलं गणित पाहिलं तर वंचित आणि MIM कमजोर पडल्याचं चित्र आहे. शिवाय गेल्या 5 वर्षात राजू शिंदे यांचं वलय वाढतच गेलंय, त्यामुळे त्यांची वैयक्तिक ताकद आणि ठाकरे गटाची ताकद संभाजीनगर पश्चिममध्ये संजय शिरसाटांची डोकेदुखी होण्याची शक्यता आहे. तर दुसऱ्या क्रमांकावर पाटणचे आमदार शंभूराज देसाई आहेत. आता मुळात बघायला गेलं तर पाटण हा लोकनेते बाळासाहेब देसाई यांचा बालेकिल्ला आहे. पूर्वी या मतदारसंघावर राष्ट्रवादी आणि काँग्रेसची चांगली पकड होती. मात्र बाळासाहेब देसाई यांचे नातू शंभूराज देसाई यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर पाटण मतदारसंघ हा भगवा झाला. 2004 साली पहिल्यांदा शंभूराज आमदार झाले होते. मात्र 2009ला विक्रमसिंह पाटणकर यांनी त्यांचा पराभव केला. नंतरच्या काळात 2014 आणि 2019 दोन्ही वेळेस शंभूराज देसाई यांनी पाटणचं मैदान मारलं. मात्र शंभूराज यांनी शिंदे गटाची वाट धरल्यामुळं उद्धव ठाकरे त्यांना पराभूत करण्यासाठी जंगजंग पछाडत आहे. काही दिवसांपूर्वी आदित्य ठाकरे यांनी पाटण मतदारसंघाचा दौरा केला होता. मविआच्या जागा वाटपात पाटण ठाकरे गटालाच मिळावं अशी मागणी त्यांनी केली होती. आता हा मतदारसंघ ठाकरे गटाला मिळाला तर उद्धव ठाकरे हे शंभूराज देसाई यांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी सत्यजित सिंह पाटणकर यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. अर्थातच पाटणकर शरद पवार गटात आहे, मात्र उमेदवारीसाठी ते ठाकरे गटात येऊ शकतात. सत्यजित सिंह पाटणकर यांचा दांडगा जनसंपर्क आहे. तसंच नुकत्याच झालेल्या लोकसभेतही त्यांनी मविआचे उमेदवार शशिकांत शिंदे यांना मोठं मताधिक्य देत आपली ताकद दाखवून दिली होती. शिवाय शंभूराज देसाई यांनी ठाकरेंची साथ सोडल्यामुळं पाटणमध्ये त्यांच्या विरोधात देखील कुठेतरी वातावरण पेटलंय. या सर्व बाबींचा विचार केला तर आगामी विधानसभा निवडणुकीत ठाकरे हे शंभूराज देसाई यांना अडचणीत आणू शकतात. तर तिसऱ्या क्रमांकावर नाव आहे ते संतोष बांगर यांचं. संतोष बांगर हे कळमनुरी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. ज्यावेळी एकनाथ शिंदे यांनी आपल्या समर्थक आमदारांसह गुवाहाटी गाठली होती त्यावेळी संतोष बांगर यांनी डोळ्यात अश्रू आणून त्यांना ठाकरेकडे परतण्याचं आवाहन केलं होतं. मात्र नंतरच्या काळात संतोष बांगर स्वतः शिंदे गटात गेले, त्यामुळे त्यांच्या विरोधात मतदारसंघात काही प्रमाणात रोष आहे. यंदाची लोकसभा निवडणूक पाहिली तर ते लक्षात देखील येईल. कळमनुरीतून ठाकरे गटाच्या आष्टीकरांना 21,000 लीड होतं. शिवाय गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये संतोष बांगर यांना टक्कर देणारे वंचितचे अजित मगर यांना देखील उद्धव ठाकरे यांनी गळाला लावलंय. अजित मगर यांना शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात मानतो. मतदारसंघात देखील त्यांची वैयक्तिक ताकद आहे, त्यामुळे त्यांची वैयक्तिक ताकद आणि ठाकरे यांच्या शिवसेनेचं हिंगोली जिल्ह्यातलं वर्चस्व पाहता संतोष बांगर यांचा पराभव हा कुठेतरी अटळ आहे. चौथ्या क्रमांकावर आहेत महाडचे आमदार भरत शेठ गोगावले.
ते सलग 3 टर्म्स महाडमधून निवडून येत आहेत. पूर्वी हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा, मात्र भरत शेठ यांनी इथं भगवा फडकवला. आता शिंदे गटात गेल्यानंतर त्यांना मंत्रिपदाची स्वप्न देखील पडू लागली आहे. मात्र मंत्रिपद त्यांना दरवेळेस हुलकावणी देते. अशातच आता गोगावलेंच्या आमदारकीचा चौकार मारण्याच्या स्वप्नाला देखील कुठेतरी ठाकरेंनी ब्रेक लावण्याचा डाव आखला आहे. ठाकरेंनी काँग्रेसचे दिवंगत आमदार माणिक जगताप यांची कन्या स्नेहल जगताप हिला गळाला लावले. आता जगताप घराण्याबद्दल बोलायचं किंवा स्नेहल जगतापांबद्दल बोलायचं झालं तर स्नेहल ह्या महाडच्या नगराध्यक्ष आहे. त्यांची तरुण वर्गामध्ये मोठी क्रेज आहे. तसंच नुकतंच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी ठाकरे गटाचे उमेदवार आनंद गीते यांना भरपूर मदत केली होती आणि परिणामी महायुतीचे सुनील तटकरे आणि भरत गोगावले यांची एकत्रित ताकद असून देखील तिथे महायुतीला फक्त 3000 लीड मिळू शकलं. आता येणाऱ्या विधानसभेमध्ये स्नेहल जगताप यांची उमेदवारी पक्की मानली जाते. आता बघायला गेलं तर या मतदारसंघामध्ये मुस्लिम मतदार बऱ्यापैकी आहेत, जो पारंपरिकरित्या काँग्रेस आणि जगताप घराण्याला मदत करतो. शिवाय शिवसेनेला किंवा ठाकरे घराण्याला मानणारा देखील मोठा वर्ग महाड मतदारसंघामध्ये आहे. आता या सर्वांचं जर गणित पाहिलं तर कुठेतरी भरत शेठ यांची आगामी विधानसभेत पिछेहाट होताना दिसते. आता 5व्या क्रमांकावर ज्या आमदाराचा नंबर आहे तो म्हणजे दापोली मतदारसंघाचे योगेश कदम. योगेश कदम हे शिवसेनेचे दिग्गज नेते, माजी विधानसभा विरोधी पक्ष नेते रामदास भाई कदम यांचे सुपुत्र आहेत. आता ठाकरेंना सोडल्यामुळं किंवा ठाकरेंवरती शेलक्या शब्दात टीका केल्यामुळं कदम घराण्याबद्दल कोकणातल्या जनतेच्या मनात कुठेतरी रोष आहे. याचं प्रात्यक्षिक आपल्याला या लोकसभा निवडणुकीत दिसेल. म्हणजे दापोली विधानसभा मतदारसंघ हा रायगड लोकसभा मतदारसंघाचा भाग आहे, जिथून ठाकरे गटाचे आनंद गीते हे उमेदवार होते आणि दापोली मतदारसंघातून त्यांना 8000 मतांचं मताधिक्य मिळालं आहे. ही बाब कुठेतरी योगेश कदम यांच्यासाठी चिंता वाढवणारी आहे. अशातच आता आगामी विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे हे योगेश कदम यांच्या विरोधात रान उठवण्याच्या तयारीत दिसत आहेत. ठाकरेंनी कोकणात दौरे देखील आयोजित केले आहेत, ज्यातून ते कदम घराण्यावर हल्ले करून त्यांना डॅमेज करण्याच्या तयारीत आहेत. आणि ही बाब लक्षात घेता आगामी विधानसभा ही योगेश कदम यांच्यासाठी सोपी नसणार हे मात्र खरं आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि आणखी असे कोणते शिंदे गटातले आमदार आहेत ज्यांच्यावर ठाकरे सूड उठवण्याची शक्यता आहे, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Bhumila Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.